हे बोला रे बाबू, जेवला या. तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर कशात तुम्ही, मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, कारण आज व्हिडिओ खास असणार आहे. ते म्हणजे आज तुम्हाला माहीत आहे आज काय आहे ते सर्व देशात माहीत आहे. आजचा दिवस, आजची तारीख ही सर्वांसाठी खास असणार आहे, कारण आज तारीख आहे मित्रांनो 22 जानेवारी 2024. मित्रांनो, आज आपल्या अयोध्यामध्ये जे भव्य असं राम मंदिर उभारण्यात आलेलं आहे, खूप भारी मित्रांनो मंदिर बांधलं आहे आणि या मंदिराची आखणी रूपरेषा एवढी भारी केली ना, खतरनाक. तर मला तर वाटतं हा आपल्या देशातील सर्वात मोठं मंदिर आहे असं मला तरी वाटतं आहे. आणि त्याचबरोबर या राम मंदिरातील जी रामाची मूर्ती आहे ही सुद्धा नवीन बनवली आहे आणि त्याच मूर्तीची आज प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. तर ayodhya nagari ही सज्ज झालेली आहे. आज अयोध्यामध्ये जल्लोष असणार आहे. हा सोहळा करण्यासाठी भावी भक्त सज्ज झालेले आहेत आणि आज तर मित्रांनो अयोध्यामध्ये खूप गर्दी असणार आहे. तर त्याचबरोबर आज हा जल्लोष आपल्या देशातील सर्वांनी साजरा करायचा आहे, म्हणजे देशात गावोगावी वाडीवाडीमध्ये तसं हा सण साजरा करायचा आहे. मला तर वाटतं मित्रांनो 22 जानेवारी दरवर्षी हा सण साजरा करावा असं मला तरी वाटतं. तर मित्रांनो, तसंच आमच्या या गावामध्ये, जयगड गावामध्ये बागवाडी आहे, या बागवाडीमध्ये रामाचं मंदिर आहे. तिकडे कार्यक्रम असणार आहेत, मोठा कार्यक्रम आहे, म्हणजे कीर्तन असणार आहे, भजन, महाप्रसाद असे कार्यक्रम असणार आहेत आज. तर तिकडंसुद्धा खूप मजा येणार आहे. तर मित्रांनो, आम्हीसुद्धा आमच्या गावातील म्हणजे आमच्या वाडीतील, सडेवाडीतील सर्व आम्ही तिकडे जाणार आहोत. ते म्हणजे आमची हनुमंताची पालखी तिकडे घेऊन जाणार आहोत. म्हणजे जसं हनुमान जयंतीला हनुमंत रामाला भेटायला जातो, तसंच आजसुद्धा आम्ही त्यांची भेट घडवून देणार आहोत. तर पालखी तसंच आम्ही आज पालखी घेऊन जाणार आहोत रामाच्या मंदिरामध्ये. जसं हनुमान जयंतीला आम्ही पालखी घेऊन जातो, जसं विठोबाच्या देवळातून, तसंच मग रामाच्या मंदिरात, असं आज आमची पालखी असणार आहे. तर मित्रांनो, चला आता जाऊया आपण मंदिरामध्ये. व्हिडिओ आजची खास होणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडली तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय श्रीराम. तर मित्रांनो, इकडे बघू शकता नगारा ताशा बाहेर काढून ठेवलेला आहे. आता वाजवतील. याला दे, देऊ वाजव, याला दे, ते ताशा वाजव.
दे जा, वाजव वाजव. तर मित्रांनो, आता आलो मी मंदिरामध्ये आणि इकडे बघू शकता पालखी सजवत आहेत, अर्धी सजवून ठेवलेलं आहे इकडे. आणि इकडे गोंडे विणतात बघा. आपला सौरभ मांडवकर कामाला होता पहिला दुकानात, होय ना रे? बरोबर ना? बरोबर हा, बरोबर कर. अनुभव रात्री करायला पाहिजे होतं रे. बघा कसे सजवले. तर मित्रांनो, पालखी वगैरे सजवून झालेलं आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही पालखी. आणि आता भजन बसलंय, भजन झालं की मग पालखी बाहेर काढली जाईल. तर मित्रांनो, आता भजन झालेलं आहे आणि आता पालखी बाहेर पडेल. पालखी बघू शकता, महिला इकडे आरती करतायत. आरती करून झाली की मग पालखी बाहेर पडेल. तर चला आता पालखी बरोबर राहूया. या साईडला बाहेर पण बघा सर्व मंडळी झेंडे वगैरे घेऊन आहेत. चला.
तर मित्रांनो, आता पालखी आले किल्ल्याजवळ. आता पालखी किल्ल्यात जाईल. जे गणपतीचं मंदिर आहे तिकडे आणि मग विठोबाच्या देवळात जाईल. तर चला. तर मित्रांनो, आता पालखी आले किल्ल्यात. किल्ल्यात आपलं गणपतीचं मंदिर आहे, इकडे आले आहे, बघू शकता इकडे पालखी. आणि इकडे आता आरती होईल आणि मग बाहेर पडेल आणि विठोबाच्या मंदिरामध्ये जाईल. इकडे सर्व पोरं बघा, लहान लहान पोरं. जय श्रीराम. मित्रांनो, आता पालखी आले विठोबाच्या मंदिरामध्ये. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया, दर्शन करूया. पालखी बघा इकडे.
चला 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 लवकर, सर्वांनी दर्शन घ्या. निल्या नवस लाव रे. आता भजन बसलं आहे आणि आमच्या गावातील महिला मंडळ सुद्धा आलेले आहेत, हे सुद्धा सहभागी झालेत या सोहळ्यासाठी. तर मित्रांनो, आता विठोबाच्या मंदिरातून पण पालखी आता बाहेर पडले आणि आता डायरेक्ट जाईल रामाच्या मंदिरामध्ये. चला, इकडे बघू शकता पाठी पालखी आता बाहेर येईल. चला.
तर मित्रांनो, आम्ही आता फायनली पोहोचलोय राम मंदिराजवळ. तुम्ही इकडे पाठी बघू शकता, डेकोरेशन वगैरे केलंय, मंडप घातलंय, राम मंदिर आहे. आणि इकडे आमचे सर्व मंडळी नाचतात बघा. चला आता आतमध्ये जाऊया मंदिरामध्ये. इकडे सर्व मंडळी बघा नाचतायत. मित्रांनो, आम्ही आता आतमध्ये आलोय मंदिरामध्ये आणि पालखी सर्व आतमध्ये आले. तुम्हाला दाखवतो इकडे पालखी बघा.
तर मित्रांनो, पालखी बसली आता मंदिरामध्ये. फायनली आम्ही आलो आता मंदिरामध्ये आणि सर्व मंडळी बघा किती जमलेत या सोहळ्यासाठी. बघू शकता सर्व मंडळी. चला आता दर्शन घेऊया. दादा, माचीस आहे का? माचीस तिथे बघ.
दिली दिली बघ, दिली बाहेर. दिलं पण कोणतर घेऊन गेला.
थांबा रे, थांबा रे. सर्वांना दर्शन भेटल, सर्वांना दर्शन भेटल. मित्रांनो, सर्वांनी दर्शन घ्या. इकडे बजरंगाचं दर्शन घ्या. खूप सुंदर असं डेकोरेशन केलंय बघा इकडे. तर मित्रांनो, आता भजन बसलं आमचं, चालू होईल आता. इकडे बघा सर्व मंडळी बसलेत. पालखी या साईडला आहे, इकडे महिला मंडळातून पाठी आहे इकडे. आता थोड्या वेळात काय भजनाला सुरुवात होईल आणि दर्शन घेण्यासाठी लाईन बघा किती आहे ती.
मित्रांनो, आता भजन झालंय, आता थोडंसं महाप्रसाद करूया. महाप्रसाद सुद्धा आहे इकडे. तर चला आता महाप्रसाद करूया आणि परत आपल्याला पालखी घेऊन जायचे आपल्या मंदिरामध्ये. इकडे बघा मुकद्दर काढे, त्याला सुद्धा भूक लागली आता जोरात. होय ना बाबा? तर चला आता महाप्रसाद करूया. इकडे बघा महाप्रसादासाठी पंगत बसले इकडे. इकडे महिला मंडळ, या साईडला पुरुष. ओ रिंकेश, तर चला आता महाप्रसाद करूया, बघूया कुठे जागा भेटते का आता. तर मित्रांनो फायनली नंबर लागलाय जेवायला. आणि इकडे बघा सर्व आपले मंडळी बसलेत जेवायला. आणि जेवायला बघा काय आहे, पुलाव भात, पापड आहे, जिलेबी. निखिल बरोबर वाढ रे. पाय फक्त पाण्याचा कॉन्ट्रॅक्ट तुला
मला बाकी जमत नाही रे.
का रे, शिकायला लागतं बाबा. लक्षा बा. अरे अरे हे मानकरीच आहेत वाढायला.
यांना जायला पाहिजे. काय अजून काय?
काय नको, बास बास. तर चला मित्रांनो सुरुवात करूया या सर्वांनी जेवायला. जेवण घेतो पहिला. तर मित्रांनो पालखी निघाली आहे आपल्या रामाच्या मंदिरातून. इकडे बघू शकता पाठी पालखी. तर आता डायरेक्ट आपल्या मंदिरामध्ये जाणार आहे हनुमंताच्या. तर चला महाप्रसाद करून झालेला आहे.
ए प्रेमले सांग ए.
ए बोला रे बाबू, जेवला या.
ए राम लक्ष्मण जानके जय बोलो हनुमान के. ए राम लक्ष्मण जानके
जय बोलो हनुमान के.
राम लक्ष्मण जानके ए राम लक्ष्मण जानके.
हाय ग.
तर मित्रांनो, आजचा हा पालखी दिंडी सोहळा समाप्त झालेला आहे. तुम्ही बघितलात कशा प्रकारे आजचा हा दिंडी सोहळा होता. आता पालखी संपन्न झालेली आहे मंदिरामध्ये. तर पहिली मित्रांनो पालखी जी मंदिरातून निघाली ती पालखी आपल्या किल्ल्यात गेली. किल्ल्यात आपलं गणपतीचं मंदिर आहे, तिकडे पालखी बसली होती. त्यानंतर आपल्या विठोबाच्या मंदिरात, त्यानंतर मग लास्ट आपल्या रामाच्या मंदिरामध्ये, अशी ही आजची दिंडी होती. तर मित्रांनो लास्ट आपल्या रामाच्या मंदिरामध्ये जी पालखी जाणार होती तिकडे आम्ही लास्ट भजन वगैरे केलं, महाप्रसाद केला. महाप्रसादसुद्धा खूप भारी होतं. म्हणजे या कार्यक्रमाचं नियोजन खूप भारी बनवलं होतं या बागवाडीतील सर्व मंडळांनी. खरं म्हणायला गेलात तर ही 8 दिवसातच त्यांची तयारी होती. तर खूप भारी नियोजन केलं. तरी अजून भजनसुद्धा आहेत, ते आता चालू असतील भजन. तर बघूया, जायला भेटलं तर बघूया, जाऊया तिकडे भजन बघायला. त्याचबरोबर मित्रांनो आत्ता मी जाणार आहे ते म्हणजे बाईक रॅलीसुद्धा काढणार आहेत. म्हणजे जेवढे आमच्या या जयगड पंचक्रोशीतील सर्व मंडळी आहेत त्यांनी ठरवलं की रॅलीसुद्धा काढायची. तर मी आता रॅली काढायला जाणार आहे. चला मित्रांनो, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो ही बाईक रॅली कशा प्रकारे असणार आहे ती. तर मित्रांनो ही बाईक रॅली असणार आहे ती म्हणजे सर्व वाडीमध्ये जाणार आहे. नांदिवड्यामध्ये जाणार आहे, बागवाडीत, परत पेटवाडी, आमच्याकडे सुद्धा इकडे येणार आहेत. तर अशा प्रकारे ही रॅली असणार आहे. तर चला जाऊया आपण आता तिकडे स्टेशनजवळ. स्टेशनवरून सुरुवात होणार आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही आलो स्टेशनजवळ आणि तुम्ही सर्व बघू शकता इकडे पाठी सर्व मंडळी जमा झालेत आणि आता रॅलीला सुरुवात झाली आहे. स्टेशनवरून आम्ही निघालोय आता आणि बघू शकता पाठी सर्व मंडळी. आता इथून कुठे जाणार आहे डायरेक्ट?
सडेवाडी.
तर इथून आता आमच्या वाडीत जाणार आहे, सडेवाडीत. तर चला आता रॅलीला सुरुवात झाली आहे.
दोन्हीलाच पण भेटत नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.